गेली अनेक वर्ष राज्याच्या विस्तारित क्षेत्रातील महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीचा जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्राचा प्रश्न सध्या प्रलंबित आहे. अनेक वर्ष अनेक संघटना, अनेक आमचे समाज बांधव या प्रश्नासाठी लढले, परंतु आम्हाला अपेक्षित यश अजून आलेलं नसल्यामुळं आम्ही गेली महिना झालं संपर्क महा संपर्क दौरा, महाराष्ट्राचा संपर्क दौरा आम्ही आयोजित केला होता. दौरा महाराष्ट्राचा संपर्क जमात बांधवांचा या मोहिमेअंतर्गत आम्ही पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, कोकण असेल, त्याचबरोबर खानदेश असेल, महाराष्ट्राचे जे काय प्रशासकीय सहा विभाग आहेत, या सहा या सहा विभागातील समाज बांधवांपर्यंत आम्ही जाऊन पोहोचलो. हा दौरा करत असताना आमच्या समाजाची अत्यंत विदारक स्थिती आमच्या लक्षात आली. अत्यंत दारिद्र्यामध्ये आमचे लोक जीवन जगत आहेत. काही लोकांना राहण्यासाठी घर नाही, रोजगार नाही, त्यांच्या मूलभूत सुखसुविधा किंवा मूलभूत गरजा भागवण्यासाठी सुद्धा आमच्या समाज बांधवांना प्रचंड संघर्ष करावा लागत आहे. शिक्षणाचा अभाव आहे. त्यामुळं ही विदारक स्थिती बदलून आमच्या समाज बांधवाला या प्रवाहाच्या म्हणजे विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र मिळणं आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या तीनशे बेचाळीस कलमान्वये महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीला जात प्रमाणपत्र तीनशे बेचाळीस कलमान्वये अनुसूचित जमाती एस टीचं आरक्षण दिलेलं आहे. आज स्वातंत्र्याच्या ऐंशी वर्षानंतर सुद्धा आमच्या समाज बांधवांना किंवा राज्यातील महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीला जात प्रमाणपत्र मिळू दिले जात नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. हे सरकार फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन राज्य करतं, परंतु निर्णय मात्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या विरोधात कृती करतं, हे आम्हाला वारंवार दिसून आलेलं आहे. राज्याचा जो आदिवासी विभाग आहे, हा आदि आदिवासी विभाग त्यांचे पंचवीस आमदार, जात पडताळणी समित्या, प्रांताधिकारी हे साले सातत्यानं आमच्या समाजावरती अन्याय करतायत. आम्हाला संविधानिक हक्कापासून ते वंचित करतायत. आदिवासी विकास मंत्री राज्याचा आहे की पाच जिल्ह्याचा हेच मला समजत आहे.
आर्णी मतदारसंघामध्ये एक आदिवासी आर्णी मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. त्या जमातीमध्ये महादेव कोळी जमातीची संख्या खूप मोठी आहे. राखीव मतदारसंघातील महादेव कोळी जमातीला सुद्धा जात प्रमाणपत्र तो आमदार साला जो आदिवासी राखीव कोट्यातून निवडून येतो तो सुद्धा मिळू देत नाही आहे. आमचं निवेदन स्वीकारत नाही आहे. आदिवासी मंत्री आमचं म्हणणं ऐकून घेत नाही. हा गेली पन्नास वर्ष झालं सरकार बदलतंय, पण लोक तीच असल्यामुळं आमच्यावरती सातत्याने हे लोक आदिवासी विभागाचे पंचवीस आमदार, चार खासदार सातत्याने आमच्यावर अन्याय करतायत. देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती करणार आहे की तुम्ही महाराष्ट्राचे अत्यंत संवेदनशील मुख्यमंत्री आहात. अत्यंत कमी वयामध्ये महाराष्ट्रावरती प्रचंड पकड तुम्ही बसवलेली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील खडाना खडा तुम्हाला माहिती आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या जमातीला न्याय दिलेला आहे. मागासवर्गीय जेवढ्या जमाती आहे त्या सगळ्या जमातीला तुम्ही न्याय दिला. फक्त आमच्या जमातीला म्हणजे महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीला न्याय दिलेला नाही. आमच्या नावानं फंडिंग घेत आहे. आदिवासी विभागामधली लोकसंख्या आहे त्रेचाळीस लाख बहात्तर हजार आणि विस्तारित क्षेत्रातील लोकसंख्या आहे एकसष्ट लाख अडतीस हजार आणि दोन हजार अकराची जनगणनेनुसार एक कोटी पाच लाख दहा हजार दोनशे तेरा ही आदिवासींची लोकसंख्या असताना याचा लाभ मात्र आदिवासी क्षेत्रातील पंचवीस आमदार, बारा ते तेरा जमाती आणि त्रेचाळीस लाख लोक घेत आहेत. मला ह्याचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी द्यावं. त्रेचाळीस लाख लोकांसाठी पंचवीस आमदार आणि चार खासदार कसे? नाहीतर एक तर आम्हाला न्याय द्या, अन्यथा आमची लोकसंख्या तर वगळा, अन्यथा आदिवासी विभाग बरखास्त करा. त्रेचाळीस लाख लोकांसाठी स्वतंत्र मंत्रालय तुम्हाला कशाला हवं आहे? त्रेचाळीस लाख लोकांसाठी फक्त आणि पंचवीस आमदार तुम्ही दिले. अरे हे राज्यासाठी सगळं दिलेलं आहे. राज्यातील एक कोटी पाच लाख लोकसंख्या गृहीत धरून जर तुम्ही आमदार, खासदार आणि नऊ पॉईंट पस्तीस टक्के फंडाची तरतूद करताय तर देवेंद्र फडणवीसला मला विचारायचं आहे की तुम्हाला जात प्रमाणपत्र देण्यासाठी अडचण काय? हा प्रश्न गंभीर रूप धारण करतोय. या प्रश्नाकरती देवेंद्र फडणवीस साहेबांनी लक्ष देण्याची अत्यंत गरज आहे. या जमात बांधवांचा उद्धार व्हायचा असेल, डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेले अधिकार आणि हक्क या लोकांना मिळवून देण्याची जबाबदारी राज्यकर्ते म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्यावरती आहे. आम्ही दोन हजार चौदाला तुमच्यासोबत आलो, तुम्ही विरोधी पक्षात होता, विरोधी पक्षात असताना तुम्ही आमच्या चुनाभट्टीच्या मेळाव्यावरती येऊन आम्हाला आश्वासन दिलं होतं की आपलं सरकार निवडून आणा. डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेले हक्क आणि अधिकार तुम्हाला अजून या तत्कालीन सरकारने दिले नाहीत. तुम्हाला तुमचे हक्क आणि अधिकार निवडून हक्क आणि अधिकार देणाऱ्या माणसाला सत्तेत तुम्ही आणणं गरजेचं आहे. आम्ही दोन हजार चौदाला तुम्ही ताकदीनं मतदान केलं, दोन हजार एकोणीसला पण आम्ही तुम्हाला मतदान केलं, अजून पण आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला आणि दोन हजार चोवीसला पण मतदान आम्ही तुम्हाला केलेलं आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबरच आहोत, फक्त याचा फायदा आम्हाला शरद पवाराला होऊ द्यायचा नव्हता. शरद पवारांनी अनुसूचित महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीचा सर्वात जास्त वाटोळ जर कोणी केला असेल तर शरद पवारांनी केलेला आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत तुम्ही जरी आमचा प्रश्न सोडवला नसला तर कोणत्याही परिस्थितीमध्ये शरद पवाराला आम्हाला फायदा होऊ द्यायचा नव्हता, म्हणून आम्ही तुमच्यासोबत आलोय. आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही आदिवासी विभागाचं शुद्धीकरण करा. बा पंचेचाळीस जमाती सवलत पात्र यादीमध्ये असताना बारा ते तेरा जमाती याचा लाभ घेत आहेत. एकाच घरामध्ये आमदार, खासदार, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य सदस्य आहेत. ट्रायबलच्या जेवढ्या कमिट्या आहेत त्या कमिटीवरती पण ह्यांनी कब्जा केलेला आहे. विस्तारित क्षेत्रातील लोकांना तुम्ही लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व द्यायला हवं आहे आणि यांचा जात प्रमाणपत्राचा प्रश्न प्राधान्याने सोडवणं गरजेचं आहे. हे या ठिकाणी मी प्रामुख्याने देवेंद्र फडणवीस साहेबांना नमूद करू इच्छितो. आणि या प्रश्नासाठी आता हा प्रश्न उग्र रूप धारण करतोय. हा प्रश्न आता आणि महाराष्ट्राचा जनसंपर्क दौरा करून महाराष्ट्रातला खेड्यापाड्यात राहणारा, गावगाड्यात राहणारा, वाड्या वस्तीवर राहणारा, पाड्यावर राहणारा, काट्या कुट्यात हिंडणारा आमचा कोळी बांधव, महादेव कोळी बांधव आम्ही जागृत केला आहे. आम्ही त्यांना त्यांच्या घरी जाऊन आलोय, आम्ही भेटून आलोय. आम्हाला असंख्य अडचणी आल्या. कधी कधी आम्हाला जमात बांधवांना भेटण्यासाठी दोन दोन तीन तीन किलोमीटर पायपीट करावी लागली, तरी सुद्धा मी मागे हटलो नाही. आणि महाराष्ट्रातला सगळा विस्तारित क्षेत्रातली सगळा अन्यायग्रस्त महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमात आम्ही जागा केलेला आहे. आणि येत्या दहा तारखेला आम्ही आमची शक्ती तुम्हाला दाखवणार आहोत. प्रचंड लोकसंख्येनं आम्ही हिवाळी अधिवेशनावरती मोर्चा घेऊन येतोय. जर का काय आम्ही लोकशाही मार्गाने येतोय, जर का काय कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती निर्माण झाली तर याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील, तर आम्ही जबाबदार असणार नाही. लोकशाहीने आम्हाला हक्क दिलाय, अधिकार दिलाय, आम्हाला घटनेने हक्क आणि अधिकार दिलेत, पण ह्या आदिवासी विभागाने आमच्यावरती प्रचंड अन्याय केलाय. आदिवासी टीएसपी आणि ओटीएसपी मधल्या आदिवासी तुम्ही भेदभाव कसे काय करता?
याच्यामध्ये विषमता कशी निर्माण करता? आज सव्वीस नोव्हेंबर आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना या देशाला अर्पण केली. या घटनेमधले घटनेची जर उद्देशिका वाचली तर स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही या घटनेची तत्व आहेत ना. मग समता असताना स्वातंत्र्य स्वातंत्र्यामध्ये समता आणि बंधुभाव निर्माण होत असताना आदि आदिवासी विभाग आमच्यावरती सातत्यानं अन्याय करत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही या आदिवासी विभागाचं विभागाकडे लक्ष द्यावं, आमचा प्रश्न समजून घ्यावा. तुम्ही आम्हाला आम्ही देश स्वतंत्र झाला, देश स्वतंत्र करण्यासाठी आम्ही महादेव कोळ्यांनी बलिदान दिलं, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी महादेव कोळ्यांनी बलिदान दिलेलं आहे. आमचे राघोजी भांगरे इंग्रजांच्या विरोधात बंड करून उठले होते ना, ते आमचे होते. आणि एवढा मोठा दैदिप्यमान महादेव कोळ्याला इतिहास असताना या आदिवासी विभागाने त्यांच्या ज्या काही बारा जमाती आहेत, गावी, तडवी, पाडवी, भिल्ल, कोकणा, आंध, या बारा ते तेरा जमातीचे लोकच पंचेचाळीस जमातीचा मलिदा लाटतायत, ते अन्याय करतायत, ते सारखा खोटा प्रचार करतायत. विस्तारित क्षेत्रातील महादेव मल्हार टोकरे ढोर कोळीला या साल्याने प्रचंड बदनाम केलेला आहे. अरे संवैधानिक पदावर राहून तुम्ही एखाद्या जमातीला बोगस कसे काय म्हणू शकता? मला देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारायचं आहे, कसं काय हे म्हणू शकतात? आदिवासी मंत्री पाच जिल्ह्याचा आहे की महाराष्ट्राचा आहे? मुख्यमंत्री जर सगळ्या महाराष्ट्राचा असेल, महारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही नागपूरचे आहात, तुम्ही नागपूरचे मुख्यमंत्री नाही, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात ना. आणि आताचा मंत्री जो आहे आदिवासी विकास मंत्री, आम्ही विस्तारित क्षेत्रातले आदिवासी ज्या वेळेला त्यांच्याकडे एखादं निवेदन घेऊन जातो, आम्ही एखादं गारण त्यांच्याकडे मांडतो, तो साला आमचे म्हणणं सुद्धा ऐकून घेत नाही, आमचं निवेदन साधं स्वीकारत नाही. मला विचारायचं, हे महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री आहेत की पाच जिल्ह्याचेच आहेत, हे तरी मला सांगा. त्यामुळे येणाऱ्या हिवाळी अधिवेशनावरती महादेव कोळ्यांचा इतिहास, महादेव कोळ्यांची क्रांती काय असू शकते आणि महादेव कोळी एक जुटीनं, एका ताकदीनं आता आम्ही सगळ्या गट तट संघटना आम्ही संपवून टाकलेल्या आहेत. सगळ्या पक्षाचे लोक, सगळ्या संघटनेचे लोक आता आमच्या सोबत आलेले आहेत. तळागाळातला महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी आम्ही जागा केलाय, गावागावात जाऊन जागा केलाय. आम्ही मिटिंग घेतल्या, बैठका घेतल्या, सभा घेतलेल्या आहेत. त्यांना त्यांच्या न्याय हक्काची जाणीव करून देऊन अन्याय आपल्या कोण करतंय हे आम्ही त्यांना दाखवून दिलेलं आहे. आणि ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये हा महादेव कोळी समाज, मल्हार टोकरे ढोर कोळी समाज आता पेटून उठलाय आणि दहा तारखेला आम्ही तुम्हाला आमची शक्ती दाखवून देऊ. आमचा प्रश्न तातडीने मार्गी लावा, आम्हाला सोडवा, आम्हाला न्याय हक्क द्या जे बाबासाहेबांनी आम्हाला दिले होते. आम्हाला वेगळं करायची काही गरज नाही, आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाही, पण जे घटनेनं आम्हाला दिलेलं आहे, आमच्या हक्काचं दिलेलं आहे, तेच आम्हाला आम्ही तुम्हाला द्या म्हणतोय.
आमची लोकसंख्या गृहीत धरून पंचवीस आमदार दिले, चार खासदार दिले, फंडाची तरतूद आहे. मग सर्टिफिकेट द्यायला तुम्हाला अडचण काय? द्या ना सर्टिफिकेट. हा फंड बी देताय ना तुम्ही आम्हाला, तर द्या. आणि आमचा फंड इतके दिवस कोणी खाल्ला त्याची चौकशी करा. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि धन्यवाद.